संत गोरोबा कुंभारांची भक्ती. एके दिवशी संत गोरोबा पायाने चिखल तुडवीत होते. त्यांचे सर्व ध्यान पांडुरंग चरणी लागलेले असे. गोरोबा जरी संसारात दंग होते तरी विठ्ठल भक्ती आणि विठ्ठलाचे नामस्मरण हेच गोरोबांचे जीवन झाले होते. संत जन्मतच ईश्वर भक्त, त्याचकरिता त्यांचा जन्म होता. पांडुरंगांच्या नामस्मरणात ते आपली तहान भूक हरपून जात. स्वदेहाचे भानच त्यांना राहत नसे. अशा वेळी त्यांची बायको संती आपल्या मुलाला ठेवून पाणी आणण्याकरता जाते आणि त्यावेळी ती म्हणते, धनी, बाळावर जरा लक्ष ठेवा, घरी त्याला सांभाळण्याकरता कोणी नाही, असे सांगून ते पाणी आणण्याकरता निघून गेली. पण तिचे सांगणे गोरोबांनी ऐकले नाही. त्यावेळी गोरोबा देहभान हरपून गेले होते. पण संतीला याची काहीच कल्पना नव्हती. इकडे भक्त गोरोबा पांडुरंग चरणी लीन होऊन अभंगातून विठ्ठलाचे स्मरण जप करीत होते. असे गोरोबा विठ्ठल नामस्मरणात रममाण झाले होते. गोरोबा चिखल तुडवीत आहेत आणि बाळ रांगत रांगत पित्याकडे धावत आहे. अन ते खेळत खेळत बापाचा पाय धरून उभा राहण्याचा प्रयत्न करू लागले. हसत हसत पित्याच्या पायाला धरता धरता ते चिखलात पडते. गोरोबा काका डोळे मिटून भाव समाधीत होते. हृदयी अनंतास आठवणीत होते. ध्येयवृत्ती शून्य दिशेतच विठ्ठल नामस्मरणात रत होते. मन देवस्वरूपी एकाग्र झाले असताना त्या चिखलात त्यांचा एकुलता एक मुलगा पायाखाली आला. ते चिखलासवे मुलालाही तुडवू लागले. त्याचा व्हायचा तो अटल परिणाम झाला. अशा प्रकारे मुलाचे रक्तमांस हाडे चिखलात मिसळली. मुलाचा प्राण ताबडतोब गेला. मुलाच्या रक्तमांसाने चिखल रंगला. परमेश्वर भक्तीत तन्मय असलेल्या गोरोबांना बाळाचा स्पर्शही जाणवला नाही. जणू मूल म्हणजे चिखलाचा गोळा आणि अखेर देह मातीतच तुडवला गेला. संती पाणी घेऊन घरी आली, पण तिला दारात मूल दिसले नाही. पाण्याची एक घागर डोईवर व दुसरी कमरेवर ठेवून ती सगळीकडे बाळाचा शोध घेऊ लागली, पण बाळाचा शोध कुठे लागेना. तिने गोरोबांना विचारले, धनी, आपला बाळ कुठे आहे? परंतु गोरोबांचे लक्ष संतीच्या विचारण्याकडे नव्हते. ते परमेश्वराच्या नामस्मरणात दंगच. संतीने गोरोबांना खूप विचारले, पण त्यांना सांगता आले नाही. शेवटी ती मनात दचकली आणि तिची नजर चिखलाकडे गेली. आपला बाळ चिखलात तुडविला गेला आहे हे तिच्या लक्षात आले. संतीने आक्रोश सुरू केला. बायकोचा आक्रोश कानावर येताच गोरोबांचे ध्यानावर आले.
आणि संती रागारागाने गोरोबाला बोलू लागली. संतीच्या आकांताने मूल आपल्या पायाखाली तुडवलेले गेले आहे हे गोरोबांच्या लक्षात येते. गोरोबांना या गोष्टीचे अत्यंत वाईट वाटते. त्यांच्या अंतःकरणाला खूप वेदना होतात, पण हातून झालेली चूक दुरुस्त करता येणारी नव्हती. असे हे संत गोरोबा कुंभार, ज्यांना आपले बाळ स्वतःच्या पायाखाली आले आहे हे सुद्धा विठ्ठल भक्तीत भान राहिले नाही. ते आपले ध्येय भान हरवून विठ्ठल भक्तीत रंगून गेले.